करायचं तुमचं बी दोन
तुम्ही आज आम आदमी आम आदमी पार्टी पार्टीने आज जे काही विषय घेतले तिथं उपोषणाला, आंदोलनासाठी अतिशय महत्त्वाचे आणि गरजेचे आहेत. त्याचं कारण असं, चारा डेपोचा पहिल्यांदा तुम्ही विषय घेतला आहे, त्याची गरज आहे. आज चारा पाहिजे. आज शेतकऱ्यांच्याकडे जनावराला घालायला पण कसली चिपाडसुद्धा नाही. विकत जी कारखाना चालला आहे, रोज शे प्रत्येक शेतकरी तीस रुपयाचं, पन्नास रुपयाचं, दोनशे रुपयाचं वाढ घेतोय, तेव्हा जनावरं जगाव जगवले आहेत. त्याच्यासाठी चाऱ्याचा अत्यंत महत्त्वाचं आहे. पाण्याचा पुढचा प्रश्न म्हणाल तर पाण्याला यंदा ह्या वर्षी आम्हाला इतका पाऊस कमी झाला, इतका पाऊस झा- कमी झाला. या वाल्ल्या गावात तर अशी परिस्थिती, मांडकीवनं जर पाणी आणलं नसतं तर आज वाल्याला पाणी प्यायला नसतं, पण मांडकीवनं पाणी आले म्हणून तरी वाल्लं पाणी पिते. पाण्याचाही तोच प्रश्न आहे. आज लोकांच्याकडे उत्पादनच नाही, मुलांना शाळेत जायला पैसे कुठले द्यायचे? विद्यार्थ्याचे फीट जे तुम्ही जे ठेवले ना ते अतिशय फार महत्त्वाचं आहे. या आम आम आदमी पार्टीने ते विषय जो घेतला आहे ना, फी खरंच माफ झाली पाहिजे, त्याला कसलीच फी मान झाली पाहिजे.
एस टीचा पास.
एस टीचा पास, त्याला पैसे द्यायचे कुठून? त्याला प्रत्येक प्रत्येक ह्याचा माणूस आहे, जायासाठी जायला लागते, प्रत्येकाला सासवडला जावं लागते, कोणाला निरेला जावं लागते, कोणाला सोमेश्वरला कोणाच्या मुलाला शाळेला जायला लागते. त्यांनी त्याला पैसे दर महिन्याला द्यायचे कुठून? इथून इथपर्यंत शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे. याच्याही पेक्षा अजून मागं पुढं जायचं अजून म्हणलं तर ही आता लोकांनी सांगितलं आज यंदाचं कर्ज तुम्ही पुढच्या वर्षी भरा. अरे पण पुढच्या वर्षी भरायचं तर हे जर आता आम्ही भरलं नाही तर तुम्ही आम्हाला पुढच्या वर्षीचं कर्ज देणार नाही. तिथं आम्ही लॉसमध्ये आहे आता ह्या वर्षीचं कर्ज भरू शकत नाही. आता नुसतं व्याजमाफी व्याजमाफी तुम्ही केलं, हे पुढच्या वर्षी लांबलं आहे, पण व्याज कशाने भरायचं? व्याज तर पूर्ण माफ झालंच पाहिजे. मी तर या मताशी सहमत आहे, तुम्ही पूर्ण स सरसकटच कर्ज माफ केलं पाहिजे, या मताशी मी कायम ठाम आहे. परंतु आता ठेवलं यांनी काय अभ्यास करून हे काय नाही, कर्जमाफी तरी निदान द्या, पण ती तरी द्या लोकांना, त्यांनी तरी कुठं नवं जुनं होईल, त्याला परत वापरायला पैसे काय मिळतील, त्याला काय पैसे. आणि पुन्हा एक कायदा असा आहे तिथं नव्वद दिवस झाले, तुम्ही ते कायद्याचं जे लिहिलं आहे ते अतिशय सुंदर फार गोष्ट आहे. नव्वद दिवस झाले दुष्काळ जाहीर करून, खरं तर नव्वद दिवस दुष्काळ जाहीर जर झाला तर कमीत कमी एकवीस दिवसाच्या आता तुम्ही त्याची उपाययोजना केली पाहिजे ना काहीतरी. काहीच नाही, नुसतं तहसीलदारला विचारलं तहसीलदार म्हणतात आम्ही पूर्तता केली, पुढं पाठवलं आहे, आता आम्ही काय करणार आहे. आणि खरं आहे त्यांचं तरी, त्यांच्या तरी हातात काय आहे? वरनं जर तुम्ही शा राज्य करते काय जर त्यांना काय देत नसाल, काय करत नसाल, त्यांना जर काय सांगत नसाल तर त्यांनी काय करायचं? आणि कुणाला चारा द्यायचा, कोणाला पाणी द्यायचं, कोणाला टँकर द्यायचं, त्यांचा तरी काय दोष आहे? आणि आमचा त्यांच्यावर कसलाही राग नाही, प्रशासनावर कसलाही राग, आमचा राग थोडा दोष जो आम्ही देतोय ते राज्यकर्त्यांवर दोष देतोय.
सत्ताधारी.
आणि अतिशय हां
Light bill.
Light bill.
Light bill, आणि लाईट बिलाचं तरी काय आता मोटरच चालू नाही, आता सहा महिने झालं कुणी, आता हे आमच्या शेतकऱ्यांनी सहा महिने झालं तो बटन दाबलं नाही, त्यांनी कशासाठी लाईट बिल भरायचं, त्यांनी कशासाठी लाईट भरायचं, कशा जोरावर भरायचं लाईट बिल सुद्धा.